नमस्कार, मी गीताली विनायक मंदाकिनी, Miloon Saryajani मासिकाची मी संपादक आहे. Miloon Saryajani मासिकांनी विद्याबाळ अध्यासन प्रकल्प दोन सुरू केलाय. हा प्रकल्प अशासाठी हाती घेतलाय की एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये युनोनी महिला वर्ष जाहीर केलं, त्याला पुढच्या वर्षी म्हणजे वीसशे पंचवीस मध्ये पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. तर महिला वर्षाची सुवर्ण महोत्सवी वाटचाल कशी झाली, स्त्री चळवळींनी कुठल्या क्षेत्रावर प्रभाव केला, व्यक्तींवर प्रभाव केला, हे आपल्याला सगळं समजून घ्यायचं आहे. त्यासाठी स्त्री चळवळ आणि मी या संदर्भात आपण गप्पा मारतोय. तर आज आपल्याकडे तरुण कार्यकर्ती गौरी सरुबाईची सून वाघमारे आलेली आहे. गौरी, खूप स्वागत आहे तुझं, खूप मस्त वाटलेलं आहे.
धन्यवाद.
आम्हाला असं वाटतंय की आपण स्त्री चळवळ आणि मी तुला बोललो होतो की खुला पत्र संवादसाठी तू आपल्याला मदत करणार आहेस, तू कागद काचपत्रामध्ये काम करतेस, तर तुझं बालपण कसं गेलं, स्त्री चळवळ कधी कळली, याविषयी थोडंसं सांग मला.
हो. माझं बालपण म्हणजे खूपच हलाखीचं होतं.
हं.
वडिलांना का पी एम सीमध्ये कामाला होते वडील आणि तीन बहिणी आम्ही आणि एक भाऊ होता.
हो. हो.
तर पी एम सीमध्ये वडील असताना कामाला सारखं ते डिझेल चोर, दारूसाठी दारू खूप प्यायचे, डिझेल चोर असं होत होतं वडिलांचं.
हो. हो.
तर मग त्यांना घरी बसवायचे, सस्पेंड करायचे आणि मग आई आईवर पण शक करायचे वडील.
हो. हा.
आईचा पदर इथपर्यंत असायचं, दाता धरलेला, तर आईला आईचा पदर पडला तरी मारायचे वडील, एवढे हाल होते आईचे.
ओ बापरे, बापरे. हो. हो.
तर मग आई रडायची आणि मग म्हणायची की कसं आहे हाल नाही का, आणि मग गोधड्या शिवायची, शंभर रुपयाला एक गोधडी शिवायची आई, अशा हाताची चाळण व्हायची आईची.
हो. हो. बर. ओके. हा. हम्म. हम्म.
आमचं आमचं जे नाही का सुकलेल्या भाकरी असायच्या त्याच्यावर आम्ही बुरा चढलेला असायचा, तो फुकून झटकून खाल्लेला आहे.
भाकऱ्या. हम्म. झटकून खायचा. हम्म. हो.
एवढी आमची परिस्थिती बिकट होती. आणि मग दारू प्यायचे वडील, मग राशन आणायचे ना, महिन्याचा जो पगार यायचा कधी कधी कामावर नाही का, आई जायची आम्हाला घेऊन सा त्या साहेबांकडे की माझ्या मुलांचा हाल होईल घ्या कामाला म्हणून.
हो. हम्म. हम्म. हो. हो. हो.
तर मग ते घ्यायचे साहेब आईवर आणि आमच्यावर दया करून, तर परत तसंच करायचे वडील.
हो. हम्म.
आणि मग हा नंतर पगार वगैरे झाला की मग रेशन भरायचे.
अं,
तर मग रेशन भरलेलं असेल तर दारूसाठी पैसा नसायचा, तर ते रेशन परत नाही विकायला न्यायचे.
फेकून द्यायचे, विकायचे. ओ.
पाच किलो जर गहू विका असेल ना तर परत ते विकायला न्यायचे दुकानाकडे, नको आहे आम्हाला तुझं खराब आहे गहू.
हं. हं.
पण ते पैशासाठी पैसे घ्यायचे आणि दारू पिऊन यायचे.
प- हो, आणि पैसे घ्यायचे आणि दारू प्यायचे. तेव्हा तू शिकत होती?
शिकत होते मी नववी सेंट महर्षी अण्णासाहेब शिंदेपर्यंत सातवीपर्यंत होते आणि नंतर सातवी नंतर सेंट हिल्डाज हायस्कूल गुरुवार पेठमध्ये गेले.
कुठल्या शाळेत शिकली? हो. हो.
आणि नंतर मग भाऊ भाऊ पण वयात यायला लागला, मग भाऊ फोटोच्या दुकानात कामाला लागला. तर आईला त्रास द्यायचा म्हणून भाऊ पण मारायचा वडिलांना, ते आम्ही बघायचो, ते आमच्या सगळं डोळ्यासमोर.
ओके. हो. हो. हो.
आणि नंतर दारू पिऊन पिऊन वडिलांना झाला कॅन्सर.
हो. हो.
कॅन्सर झालं तर सिप्ला हॉस्पिटल वारजेचं, तिथं वडिलांना आजारी.
हो. हो. तिथे ठेवलं. हो.
मग आजी आली, आजी म्हणली की आईचे हाल बघवत नव्हते. आजी ती एक बाई होती, तर आजी आजी म्हणायची त्या बाईकडे पैसे द्यायची गपचूप की माझ्या मुलीला दे.
हं. हं. हां. दे हं.
ते पण वडिलांना कळालं तरी मारायचे.
हं, हं.
तर मग गपचूप द्यायची. तर आई वाट बघत बसायची की मा नाही का कधी ती त्या बाईची वाट बघत बसायची की जी बाईला पैसे दिली की मला आज आजच देईल उद्याच देईल.
हं. आई कधी येते? हो, हां. कधी येते? हो. आई आहे. हो, हो.
पण आजी काय करायची, दोन दिवसांनी तीन दिवसांनी द्यायची.
द्यायची. हं.
मग तिचं नाही व्हायचं नाही का मनाला.
आजी म्हणजे आईची आई.
आईची आई ती दांडेकर पुलावर, आणि ती ह्याच्यामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये कामाला होती.
ती कुठे राहायची? ती काय करायची? काम. हां.
पण लव्ह मॅरेजमुळे आजीकडे पण जाऊ देत नव्हतं वडील, मारायचे तिला, त्याच्यामुळे ती भिवून पण घरातच राहायची.
बर. म्हणजे हां. हां. हं, हं.
तर मग नंतर म्हणले की आई वडिलांचं लव्ह मॅरेज होतं.
कोणाचं लव्ह मॅरेज? हो काय ते इंटरकास्ट होतं का? म्हणजे एकाच जाती.
नाही नाही, एकाच कास्टमध्ये, हो एकाच कास्टमध्ये होतं.
बर. हां, हां.
पण
वडील शिकलेले होते का नाही?
शिकलेले होते, तिसरी शिकलेले, पण इंग्लिश वगैरे वाचता येतं.
बर. आणि आई काहीच नाही?
आई पण तिसरी शिकली होती, हा वाचता लिहिता येतं.
तिसरी. आईला वाचता लिहिता येतं. ओके. लग्न कसं झालं तुझं?
माझं लग्न मग नंतर की हे माझी मावशी आणि सासूबाई एकाच संघटनेमध्ये कामाला होते कामाला होते तर मग त्यांनी मावशी बघायची स्थळ वगैरे, तर मग म्हणायचे की यांनी बघितलं, विचारलं हा की कसं माझी बहिणीची मुलगी आहे, तुम्ही बघताय का, या बघायला.
सर्वे. हां. बर. हां. चांगलं सर्वे. हां. हं, हं.
यांनी विचारत होते वाटतं की कोण मुलगी आहे का तिथं.
हां. चांगले तर. हां.
तर मग मावशीने ते ऐकलं.
पण तोपर्यंत तुला स्त्री चळवळ वगैरे काही माहित नव्हतं किंवा ही संघटना कागद पत्र पण माहित नव्हती.
नव्हतं माहीत, नव्हतं माहीत, नव्हतं माहीत.
मग ती कळल्यावर कसं वाटलं?
आणि मग नंतर सासूबाई मी आपले सभासद येत होते घरी, तर मग मी विचारायला लागले काय काम करतात.
हं. हां, हां.
मग मी त्यांच्याबरोबर मिटिंगला जायचे.
हां.
मी म्हणायचे चला मी पण येते, मला पण आवड होती समाजसेवाची, पहिल्यापासूनच आवड होती.
हां, हां, हां. बर. हां.
तर मग मी म्हणलं चला मी पण येते म्हणलं. मग मी असे बघत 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 शिकत गेले.
हं.
आणि नंतर मग मला गिरिजाताई आल्या होत्या पहिल्यांदा एक्सपिरियन्स म्हणून गिरिजाताईंना तुम्हाला भेटले आणि गीतीला गिरिजाताईंना भेटले.
हां. हां, हां. हां, हां.
तर मग म्हणले, यांनी म्हणले होते की गिरिजा माझ्या कामासाठी, माझ्या सुनेला काम बघ, काम काम पाहिजे.
हं. हां, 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 हां.
आणि संघटनेमध्ये पण सांगितलं होतं की सुनासाठी काम बघा म्हणून.
हं. हां.
तर मग गिरिजाताईंनी ते पॅरिसची संस्थेचे लोक आले होते आणि तिथं मला जॉईन केलं.
हो, हो.
दहा दिवसासाठी काम होतं ते.
हं. हां.
तर वस्ती पातळीवरच होतं ते काम. मग तिथून मला अनुभव आला की पुढे जाऊन तिथे शौचालयाचं सर्वे की आपले तिथं किती घाण आहे, हो टॉयलेट किती आहेत का, स्वच्छ आहे का, असं मी पिंपरी चिंचवडला पण कामाला गेले गिरिजाताईंबरोबर, पाटील इस्टेटला गेले, तोफखान्यामध्ये गेले, असे चार पाच वस्त्यांमध्ये फिरले.
हं. तिथे जाऊन काय करायचं वस्ती पातळीवर जाऊन? ओके. हां. टॉयलेट आहेत का? स्वच्छ आहेत का? हं. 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 हं.
तेव्हा मिळून कुठंतरी जरा बाहेर जायचा अनुभव, म्हणजे बाहेर पहिल्यांदा निघले, कुठंतरी कामाचं कळायला लागलं ते.
हां. बर. हो.
मग हा एक्सपिरियन्स घेऊन मग संघटनेमध्ये वॅकन्सी जेव्हा चालू झाली तेव्हा मग हा एक्सपिरियन्स मी तिथं सांगितलं की मला हे मी हे काम केलेलं आहे, मला अनुभव आहे वस्ती पातळीवर कामाचा, तुला काय अनुभव विचारला तर तेव्हा मी हे सांगितलं.
हं. असं. हं, हं. हं. हां, हां. बर. हां.
मग त्यांनी मला लगेच जॉईन करून घेतलं. आता दोन हजार एकोणीस पासून मी कामाला आहे.
काय काय काम करते आता तू?
आता मी मुलांना स्कॉलरशिप, वह्या वाटप, मुलांच्या पेन्शन योजना, कुणाला काही हेल्थचे केसेस असेल, हेल्थ असतं ना त्रास, त्याचा केसेसचा त्रास, त्याचं ते फॉलोअप घ्यायचा, पतपेढी आहे संघटनेची, त्याचं ते वसुली करायची.
हं. हो, हो. हं. हो. हो.
जे कर्ज देतो ना आपण सभासदांना, त्यांना शिक्षणाचा, घरासाठी, काय आजारी असेल तर त्याच्यासाठी आपण कर्ज देतो.
हो.
तर दर महिन्याला त्यांची वसुली करायला जायचं तिथं, ते पैसे देतात आपल्याकडे, त्यांना पावती बनवून द्यायची.
हं. हं. हं.
आणि पुस्तक वगैरे असते दर महिन्याला बचत करतात, म्हणजे जेणेकरून वयस्कर झाल्यावर त्यांना ती बचत परत मिळते.
पेन्शन सारखं मिळेल.
हो, आणि आजारी असेल तरी ती बचत त्यांना गरजेच्या अनुसार मिळेल अशी बचत वगैरे करते.
हं.
आणि ते पुस्तक वगैरे असते ते छापून देते त्यांना.
हं. आणि तुला मुलं?
मला मुलं तीन आहेत मुलं.
बापरे, तीन मुलं आहेत.
हो, तीन मुलं, तीन मुलं आहे.
<laughs> केवढी आहेत आता?
आता एक सहावीला गेला, एक दुसरीला आहे आणि एक आता छोटाच आहे, दीड वर्षाचा आहे.
छोटा आहे, दीड वर्षाचाच आहे.
हो.
बरं बरं. आणि संजय नवरा कसा आहे?
नवरा पण आहे छान, कधी म्हणजे एकदम सपोर्टिव्ह आहे.
हां.
मी जे आता कामाला जाते ते मिस्टरांमुळेच आहे माझ्या.
हां. हां.
हो, आणि सासूमुळे, म्हणजे त्यां हो खूप.
हां. आणि सासूबाईंशी पटतं का?
आणि त्यांच्या दोघांमुळेच मला एवढा सपोर्ट आहे ना, आजपर्यंत मी इथं आहे.
<laughs> हं.
आणि मला ते शिखर गाठायचं आहे ना की मी कुठेतरी कुठल्या तरी लेवलला पाहिजे.
हो. म्हणजे सासूबाईंचं बघून तुला असं वाटतं खूप.
मला हे माझ्या
हा.
त्यांचं नाही, मला पहिल्यापासूनच आवड, म्हणजे मी जे परिस्थितीतून आले ना, परिस्थितीतून ते पहिल्यापासून आठव असं वाटायचं.
हां. हो हो.
निबंध लिहिला होता मी एक भगतसिंगवर पहिला, म्हणजे जेव्हा हो, तर मला तिथं पर पुरस्कार मिळाला होता.
बर. हां. भगतसिंग बर. हां.
तर मी मला जायला मिळालं नाही, आजीला पाठवलं.
वा. हां. हां.
तेव्हापासून असं वाटत होतं की काहीतरी करावं जीवनामध्ये.
तुला का जाता नाही आलं पुरस्कार घ्यायला?
शाळा चालू होती ना, तर पुर असं वाटत होतं की जीवनात काहीतरी करावं.
शाळा चालू. बरं. म्हणजे हां.
अजून पण वाटतं की काहीतरी होऊन दाखवावं, तेच मनामध्ये भावना आहे त्याच्यामुळे.
हां. हो. हं. पण मग त्यासाठी शिकतेस का काही? म्हणजे आता बाहेर असतं की नाही शाळात, म्हणजे ओपन युनिव्हर्सिटी, कारण तू झाली आहेस नववी, कितवी झाली आहे?
आता आता संघटनेतर्फे हो, नववी झालेली, नववी मधनं सोडले परिस्थितीमुळं.
पास आहे का नाही? सोडली आहे. हां, मग आता दहावी आणखीन असं.
तर संघटनेमध्ये आता निघलं की दहावी ज्यांची झाली नाही त्यांना दहावी आणि बारावी नंतर बसवणार आहे, तर मी नाव दिलेलं आहे तिथं.
हं. हां. ओके, तू दिलंस. गुड.
हो. आणि असं पण झालेलं, एक आपली सभासद होती, तिला ती म्हणजे खूप हे झाली होती मानसिक त्रास, तर तिला मी जाऊन कोर्टात वगैरे नेलं, कोर्टातनं मेंटल हॉस्पिटलला नेलं. ती एवढी नाही का, एवढं मानसिक त्रास होतो.
हां.
मग आता ती एवढं चांगलं आहे, तर स्वच्छमध्ये काम करते आणि दर महिन्याला तीस हजार रुपये कमवते.
अरे वा.
ते बघा, ते अभिमान वाटतं की कुठेतरी मी माझ्या कष्टाचं चीज झाले.
अरे वा. हां हां, काहीतरी चांगलं चांगलं.
आणि दुसरं म्हणजे कोरोनामध्ये जेव्हा सगळेजण मास्क लावून तोंडाला फिरत होते तेव्हा मी वस्तीमध्ये फिरत होते आणि वस्तीमध्ये संघटनेतर्फे राशन वाटप केलेलं.
हो. हां. हो.
ही मला गर्व वाटतं की हा कुठेतरी मी काहीतरी केलेलं आहे असं.
हं. चांगलं वाटतं. हो. हं, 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 हं. आणि आता म्हणजे मुलगे आहेत तुझे का मुलगी पण आहे तुला?
मुलगी नाही आहे मला, मुलगी.
हं, तुला एकूण स्त्री पुरुष विषमता, म्हणजे तू लहान असताना भाऊ होता तुला, तर असं किंवा वडील ज्या पद्धतीने आईशी वागायचे, तर असं केव्हा लक्षात आलं होतं का की अरे हे काय आहे, पुरुषांनी हे केलेलं चालतं आणि बाईंनी नाही केलेलं चालत, असं तुला स्वतःला कधी आतून वाटलं, राग आला की काय हे बायकांचं चाललंय, असं कधी झालं होतं?
हम्म. हम्म. वडिलांवरच आईला म्हणायचे, अगं का मारत नाहीस तू?
हो हो.
मी अशी म्हणायचे, तो मारतो तेव्हा तू का मारत नाहीस, तू का गप्प बसते?
तू मारत नाही.
भाऊच मारायचा वडिलांना.
हो हो.
तर मी म्हणायचे तू का मारत नाही तुझ्या?
तू कधी मारलं वडिलांना?
नाही मारलं.
कॅन्सर झाल्यानंतर मग मीच करत होते त्यांचं.
नंतर हां, सोडून दे.
मग ते मला मानसिक त्रास हे सगळं तेव्हापासूनच त्रास होत होता मला.
बरं. हां. हो हो.
नंतर वहिनी आली, भावाचं लग्न झालं, त्याच्यातनं पण वाद वगैरे होत होते.
हं, हं.
मग त्याच्यातनं सगळं ते निघून मग बाहेर आले. मग लग्न झाल्यानंतर नाही का अजून चांगलं झालं, ते सपोर्ट मिळाला तर मग थोडंसं आता
हं. हं. चालेल. हो. आणि मुलांना काय शिकवायचं?
आता मुलांना चांगलं शिकवते, म्हणजे स्त्रियांचा आदर करायचा, जातीभेद नाही करायचा, एकनिष्ठ राहायचं, शाळा चांगली शिकायची.
हं. हां. हं.
आम्ही नाही जे शिकलो ते तुम्ही शिकायचं, तुम्ही आम्हाला नाही का पुढं आमच्या रूपात तुम्हाला बघायचं, हे मुलांना शिकवते मी.
तू शिक. हां. हं. हां. आणि जातीयतेच आत्ता तू म्हणालीस, तर तुला असं कधी जाणवलंय की तू कुठल्या जातीची आहे आणि मग म्हणून तुला काहीतरी वेगळी वागणूक दिली आहे आणि म्हणून तुला राग आलाय?
हम्म. असं झालेलं आहे खूप वेळा.
हां.
आता एकच कार्यक्रम होता तर माझा मुलगा म्हणला तिथं अण्णाभाऊ साठेंचा फोटो नव्हता आणि हे भीमराव आंबेडकरांचा फोटो होता, अण्णाभाऊ हे शाहू महाराजांचा फोटो होता, सावित्रीबाईंचा फुल होता फोटो होता.
हं. हां. हां.
तर मग मुलगा म्हणला की तिथं जाऊन विचारलं, यांना विचारलं पहिलं, आई तिथं अण्णाभाऊ साठेंचा फोटो का नाही लावला गं?
बरं. हां.
तर ते म्हणले जा विचार शैलजाताईंना, शैलजाताई आपली.
हां. हां.
तर ते म्हणले एक काम कर, तुझ्या त्या सरांना विचार. तर सर म्हणले बाळा तुझा प्रश्न चांगला आहे की नाही का, असं असं तू बोललास, पण आपण नक्की पुढच्या वेळेसपासून ट्राय करू.
हं. हां. हो, बरोबर. हां. हं.
म्हणजे माझ्या मुलाला पण कळायला लागलेलं आहे आता एवढं.
कळ हो, हो, हो.
मला पण झालेलं आहे असं कितीक वेळा तरी की वस्ती पातळीवरच मी जेव्हा कामाला जाते ना तर ते बौद्धाचे आहेत, ते फुगीर असतात, ते नाही का फु जास्त त्यांना स्वतःच हे असतं, असं ऐकलेलं आहे खूप वेळा.
हं. हां. हो. हां. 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 असं बोलतात.
पण जेव्हापासून मी संघटनेत कामाला लागले ना, हे असं विषय सोडलेले आहे मी, जातीभेद हे.
हां. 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 हं.
पहिले ते भीम जयंती साजरी होत होती, ते काय म्हणतात अण्णाभाऊ साठे जयंती साजरी, त्याच्यात पण भेदभाव होतात.
हां, हां. हो.
पण आता वाटतंय की अण्णा ह्यांचे भीमराव आंबेडकरांचं मला एवढं माहीत नव्हतं, पण आता त्यांनी संविधान दिलंय, ते आपल्यासाठी आहे, ते आता इथं कळतंय ना, तर मला अभिमान वाटतो त्याचा.
हां. बरं. हां. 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 म्हणजे आधी तुम्ही मातंग का?
हो
त्यामुळे अण्णाभाऊ साठेंचं जास्ती वाटायचं आणि बौद्ध जे आहेत ते म्हणजे काहीतरी वेगळं त्यांच्याविषयी.
वाटायचं. हो हो, शिकवण लहानपणापासून असेच आहे ते, तसंच आहे ते.
हो हो, तेच ना. हो, पण म्हणजे बौद्ध काय असतात अशी शिकवण होती?
म्हणजे ते असे नाही का त्यांचंच आहे, त्यांचंच जातीभेद आहे, अहंकारी आहेत, खूप गर्विष्ठ आहेत, ताट आहेत, असं म्हणजे असं शिकवलं जायचं.
अहंकारी आहे. हां. ग हां हां हां, बरोबर. हां. हां.
आणि त्यांच्या जयंतीला आपण का जायचं, आपण का नाटायचं, असं असे बोलायचे.
हो, बरोबर. हां. हो, हे वस्ती पातळीवर असं.
आतापर्यंत वस्ती पातळीवर होतंय, अजून पण होतंय, अजून पण होतंय.
हं. जाती जातींचं. हं. बरं. हां.
मी कामाला जाते ना संस्था पातळीवर, वस्ती पातळीवर, तर अजून पण मला ऐकण्यात येतंय.
हां.
तर मी सांगते, सांग अहो आपल्यासाठी संविधान लिहिलंय, ते आपल्यासाठी किती मोठं आहे, तुम्ही जरा विचार करा म्हणत असते, त्यांचं पुस्तक वाचा तुम्ही म्हणत असते.
बरं, मग तू सांगत राहते का? हं. हां. हं. हं, हं.
मला जेव्हापासून संघटनेमध्ये गेलं ना तेव्हापासून कळालं की काय आहे म्हणून.
कळायला लागलं. हं. हं.
मग मी आता ते जातीभेद वगैरे तसं काही नाही म्हणत.
हं, हं.
आणि मुलांना पण हे शिकवते की जातीभेद नाही का मानायचं नाही, सगळं एक धर्मच आहे.
मग चांगलं. हां. नाही म्हणायचं नाही. हं.
तुम तुझ्या हातातून काढ रक्त आणि माझ्या हातातून काढ, शेवटी एकच आहे.
हं, हं.
आणि माणूस जन्म आहे, माणूस एकच आहे.
हां.
मग त्याला शिकवलं ना त्याला छान वाटतं ना. आता तो पण येतो कार्यक्रमाला असं
हां. हं,
आता मागे लागला
मागं लागला होता.
येस. आता स्त्री पुरुष समतेचं जेव्हा आपण बोलतो तेव्हा तुला असं कधी वाटलं का की घरकाम बाईनीच का करायचं? का नवरा तुझा घरकाम करतो, सासरा घरकाम करतो का?
करतो की नवरा हा चहा करून देतात मला.
करतो. काय काय करतो? अरे वा, काय काय करतो? हा, बाहेरून आल्यावर.
बाहेरून आले ना, थकले ना मी, चहा करून देतात मला आणि जेवण पण वाढतात.
हा हा हा. अरे वा, खूपच चांगली गोष्ट आहे.
<laughs> जेवण पण वाढतात छान.
पण करतो का स्वतः भाकर थापतो का?
भाकर वगैरे नाही थापत.
पण कधी बोलली आहेस का तू?
बोलले की अहो करीन, कधी शिकणार तुम्ही माझ्यासारखं कधी?
हा.
अरे तू शिकव म्हणतात, मी नाही का, फक्त मी तुला भात भाजी देईन पण भाकरी नाही करणार.
हा. <laughs> बर भाकर.
मला थापताय नाही येणार नाही का.
बर. हा.
मग तुम्ही खूप सोपताल म्हणतात.
हा.
भाकरी जर मी करायला लागलो ना म्हणतात सगळा स्वयंपाक कर.
पळून जाल, <laughs> घराबाहेर सारखे कामाला जाल का आणि माझ्यावर टाकाल सगळं.
हा, तेच बोलतात. हा, तसं बोलतात.
येस. आणि सासूबाई कधी मुलगा आणि सून असा फरक करतात का?
नाही, मला लग्न झाल्यापासून मुलीसारखीच वागणं.
नाही अजिबात. हं.
उलट त्यांनी मला आमच्या दोघांमध्ये वाद झाला तर त्यांनाच भांडतील, का तिला बोलायचं, का शांत आहे ती, काय झालंय तुमच्यामध्ये, त्यांनाच बोलतील, पण मला कधी नाही.
बर. हं. ते हं. हं. आणि सासरे?
सासरे तर एकदम शांत आहेत, कधी नाही बोलणार, कधीच नाही.
हं. हं, हं, हं. पण तू शिकून शिकून काय शिकायचं असं तुला वाटतं?
मला आता
पहिलं दहावी होणार.
दहावी होणार, बारावी होणार, ग्रॅज्युएशन करणार आणि करणार ग्रॅज्युएशन.
हं. हं. ग्रॅज्युएशन करणार आर्ट्सला, बी ए आर्ट्स.
आता गाडी पण शिकले मी.
हां. अरे वा.
हां, गाडी घेतली पण गाडी.
हां हां. अरे वा, खूपच छान.
हां, आणि ग्रॅज्युएशन करून मग
यस. मग आता गाडीवर आले दोघी का रिक्षाने आले?
रिक्षाने आले.
हां.
मिस्टर म्हणतात थोडं नकोच जरा बाहेर जाऊ, भीती हो भीती वाटते, त्याच्यामुळे नको.
जरा यांना घेऊन जायला थोडं. बरं. हां. बरं.
तर म्हणता मला असं वाटतंय की कुठंतरी माझ्या मुलांना पण माझ्यासारखं नाही का जाऊन पुढं जाऊन फायदा व्हावा असं मला करायचंय.
हो. हं. हं.
समाजसेवाच करायची पण चांगल्या चांगल्या ह्याच्याने.
हां. हं.
ते मला अचीव करता येते, काय लक्षात येत नाही मला, म्हणजे काय करायचंय करायचंय पण काय करायचंय माझ्या डोक्यात येत नाहीये ते.
काय करायचं, काहीतरी करायचं, पण काय करायचं? हं, हं, हं. ते संघटनेमधून हळूहळू बोलायला लागलीस की कळेल.
पण ते शिकल्यानंतर कळेल.
म्हणजे असं परदेशी जायचंय असं काही वाटतं का? किंवा संघटनेमध्ये खूप जास्ती नेतृत्व, म्हणजे असं खूप जणींना घेऊन पुढे जायचं, काहीतरी नवीन विचार सांगायचा.
तसं बाहेरचं तर नाही जावं वाटत असं काय, पण काहीतरी ते आता तुम्ही बोलतात ना नेतृत्व करायचं.
हां हां हां. नेतृत्व करायचं. पण मग बोलायला लागलीस का आता? का पहिल्यापासूनच बोलते?
बोलते बोलते.
हो. आणि सरुबाईंसारखी गाणं म्हणते? गाणं नाही.
गाणं त्यांच्या मागं म्हणते, त्यांच्या बरं असेल ना मला बोलवतात ना तर मग सोबत असतात गाणं म्हणते.
<laughs> हां हां हां. ते गाणं म्हणायला सोबत असतात.
हां,
आणि मैत्रिणी कशा आहेत तुझ्या? मैत्रिणींचं आयुष्य कसं आहे?
माझ्यासारखंच आहे त्यांचं पण. काय काय जण रेंटवर राहतात.
हं,
एकच असं बेंगोली आहे म्हणजे मैत्रीण, आणि ती जय भीम आहे आणि तो मिस्टर तिचा बेंगोली आणि भाड्याने घर घेऊन राहते.
हं, हं,
तर मग तो इथंच राहतो तिचा नवरा. आणि मग आईने आई वारली आता, तर भाव भावांमध्ये वाद आहे त्यांच्यामध्ये थोडंसं.
हं, हं, हं,
तर आता ती इतकी कणखर झाली ना भावांचं याचं आईचं, तर मग ती पण संघटनेमध्ये आता ते व ह्याच्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्सवर आता केस लढते, एवढी चांगली आहे तिचं.
हं. हो. ओके. हां. बर. हां. म्हणजे तिला आता कळलं ते.
हां, ते चांगले ह्याच्यावर गेले आता, पदावर गेले डोमेस्टिक मग आता तिला चांगलं हे पदवी मिळाली तिला कामामध्ये.
ते हां. बर बर. हां हां. हो. आणि तुमचं आत्ता विस्थापन झालं ना ग, कशाच्यामुळे झालं? म्हणजे घर जिथे होतं आधी तिथल्या घराहून तुम्हाला उठवलं ना, ते कशामुळे झालं?
नाही.
म्हणजे मेट्रोमुळे झालं.
आता मेट्रो आली, मेट्रो आल्यामुळं आमच्या घरावरनं सगळं ते उठवलं आम्हाला आणि तिकडे एवढे लांब नेऊन टाकलं ना हडपसरला की तिथं
हं. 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 तिथे जागा दिली तुम्हाला तेवढीच.
जागा दिली एस आर एमध्ये.
हं. हं.
आणि इथं कसं दोन दोन तीन तीन मजले बांधून राहत होतो, पण तिथं आहे ना एकच घर आहे आणि बेडरूम आहे, त्याच्यामध्ये काय मावणार आहे एवढे लोक.
हं. बर. हं.
आणि येण्या जाण्याचा त्रास, चाळीस चाळीस रुपये यायला जायला लागतात, सगळ्यांची कामं येतात लोकांना.
हं. हं. हं.
मग असं झालंय की लोकांनी खायचं काय आणि ठेवायचं काय, सगळं खाण्यातच चाललेलं आहे आणि जाण्यात येण्यातच चाललेलं आहे, असं झालेलं आहे तिथं.
काय? हं. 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 हं.
तर आता असं चाललंय की सगळ्या सभासदांना घेऊन आणि वस्तीच्या लोकांना घेऊन धंगेकरांकडे जायचंय आणि त्यांना बोलायचं की आमच्या आम्हाला जागेवर परत द्या, आम्हाला ते कच्चं ॲग्रीमेंट झालंय पूर्ण, अजून पक्क नाही आहे.
हं. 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 हं.
तर मग पाणी पण दहा मिनटं येत आहे, खाली सगळं पाणी घाण पसरलेलं आहे, खूप हाल.
हं. बर. हं, हं.
म्हणजे तिकडं नेऊन टाकलंय ना तर आमच्यावर लक्ष दुर्लक्ष केलंय. आणि विमाननगरचे जे लोक अर्धे होते त्यांनी ॲग्रीमेंट केलेलं नाही आहे, तर ते आता परत कामगार पुतळ्यामध्ये जाऊन स्वतःचे झोपडे बांधून राहायला लागले.
हं, हं. हं. पुन्हा राहायला लागले. हं, हं.
हो, ते हाल कशाला करून घ्यायचे, आम्ही आमच्या जागेवर
आणि मग असं आंदोलन असं काही केलं तुम्ही किंवा सरुबाईंनी किंवा कोणी केलं होतं आंदोलन, पण त्याचा काही परिणाम नाही झाला?
सगळ्या वस्तीने मिळून केलं आंदोलन. पण चार पाच जण असे होते वस्ती पातळीवर की सगळ्यांना माइंड डायव्हर्ट केलं आणि सगळेच वस्तीतले उठले.
हं.
मग त्यांच्यामुळं हां दुसऱ्यांचे पण हाल झाले.
सगळे उचलून टाकले. हं. हं. आणि राजकारणासंदर्भात तू कधी विचार करते का? म्हणजे आता जसं महिला आरक्षण हळूहळू मिळतंय, पंचायत राजच्या संदर्भात बायका खूप दिसत आहेत, म्हणजे नगरसेवक होत आहेत आणि सरपंच होत आहेत, तसं तू बघितलंस?
हो
तुझ्या ओळखीचे आहेत कोणी सरपंच बाई किंवा अशा नगरसेवक?
बघितलं आहे ना, महिला विकास आघाडीच्याच आहेत मंजू वाघमारे म्हणून.
महिला? हां, बर.
आता त्यांना बघते ना, पहिल्यांना पण ऑफर आली होती.
सर्वांना.
हां, आणि मी त्यांच्या बरोबर काम पण केलेलं आहे नगरसेवकाच्या ह्याच्यामध्ये, महिलांना हो प्रचाराचं काम केलेलं आहे, महिलांना बाहेर काढायचं, प्रचाराला न्यायचं, ते काम केलेलं आहे.
हां हां. प्रचाराचं प्रचाराचं बरं बरं. हां. हं.
असं पण वाटतंय की ते पण करावं कुठेतरी.
हां, तेच मी म्हणणार होते की
तर मिस्टर पण म्हणतात की तुला तिकीट मिळेल, तू करते का? म्हणलं नको बाबा, ते नाही करायचं मला.
हो. मग का नको? मग आता उलट कर ना, सासूबाईंच्या पुढे एक पाऊल स्वतः.
हम्म, तर कुठंतरी
काय वाटतं म्हणजे कशाला नको वाटतं? का नको राजकारणात असं वाटतं?
कारण म्हणजे आता हे आजकाल बघताय ना, नावं ठेवतात, हेच केलं नाही तेच केलं.
हां.
आपल्याला तर करायची आवड आहे समाजसेवा आहे म्हणून, पण खूप असं एक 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 बातमी कानावर येते ना, नको वाटतंय.
हो हो हो. हो, हो. आणि मग बाकी आता सामाजिक कामच करायचं असं आत्ता तू ठरवलंय.
समाज समाज
पण तू कुठे कुठे प्रचाराला जाते, म्हणजे आता धंगेकरांच्या प्रचाराला किंवा अशी गेली होती, मग तेव्हा तुला काय वाटलं?
गेले होते.
म्हणजे तुला खरंच असं संविधान वाचवणे म्हणजे काय असं कळतं का? की म्हणजे जेव्हा प्रचाराला जाते तेव्हा काहीतरी समजून तू प्रचार करते का? काही काही वेळेला असं होतं ना की वस्तीतल्या लोकांना धरतात आणि सांगतात की पत्रकं वाटा, मग तेव्हा त्या त्या माणसाचं म्हणजे धंगेकरांचं असेल किंवा यांचं असेल, पहिल्यांदा नगरसेवक म्हणून कोणाचा प्रचाराला जेव्हा जाते तेव्हा तू स्वतः नीट अभ्यास करते का, ही व्यक्ती कोण आहे, ही कशी आहे, ही खरंच लोकांसाठी काही करेल का, काही पैसे काही, असा विचार करते का तुला पैसे मिळतात म्हणून जाते?
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पैसे मिळत असतील ना प्रचार केल्याचे?
नाही, पैसे हा काय काय जागी मिळालेत, आता कोथरूडला वगैरे मिळालेत, माझ्या मैत्रिणीच्या इथे मिळालेत, आमच्या वस्तीला नाही मिळाले कुणाला, पण आमच्या वस्तीने सगळ्यांनी मत दिलेले आहेत की धंगेकरांना दिलेले.
हां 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 म्हणजे
हा, तर आता एक असा विषय झाला की आई म्हणत होती मी मतदान नाही द्यायला नाही जाणार. मी म्हणलं का ग?
हां हां
तर म्हणली नाही बाबा काय करायचं मतदान, काय मिळणार आहे म्हणले आपल्याला.
हां
अगं म्हणलं तुझ्या एक मताने कुणाला तरी खरं मतदान होईल म्हणलं.
हां
तिला जे समजून सांगितलं तेव्हा ती मतदान करायला गेली.
हां
म्हणजे कुठेतरी आहे ना एक मताचा पण फरक पडतोय हे कळालं.
बरोबर, हो हो
मतदान करणं खरंच महत्वाचं आहे आणि योग्य व्यक्तीला विचार करूनच आम्ही सगळ्यांनी म्हणजे तिथं पण सांगितलं की असं असं मतदान करा की योग्य व्यक्तीलाच करा, तुम्ही विचार करून करा, पुढे जाऊन आपलं आता हे हे जे त्रास झालेत आयुष्यभर होणार नाही याची काळजी घेऊन मतदान करा असं सांगितलेलं.
हो देतो. हां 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 आणि सारखं आपण संविधान वाचवा संविधान वाचवा असं या प्रचारात तर विशेष बोलत गेलो ना, तर म्हणजे काय असं तुला सांगता येईल थोडक्यात काय म्हणशील, संविधान वाचवायचंय म्हणजे आपल्याला काय करायचंय नक्की?
संविधान वाचवायचं प्रश्न.
म्हणजे संविधान वाचवा असं आपण म्हणतो की नाही, म्हणजे आत्ता आपल्याला प्रचार करत असताना आपण सारखं म्हणत होतो की धर्मांध लोक आहेत, जातीयतेचं चाललंय, हुकुमशाहीकडे जात आहे, तर हे आपल्याला सगळं नकोय.
हम्म. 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 हम्म.
आणि संविधानात स्त्री पुरुष समता मानली आहे, जातीयता नको म्हटलंय, सगळ्यांना एक मत एक पत म्हणतात, त्याच्यामुळे म्हणजे गरिबांना पण माणसासारखं वागवलं जाईल ना, म्हणजे अशा अर्थाचं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून म्हणजे याचा अर्थ संविधान वाचवा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे की स्त्री पुरुष समता असली पाहिजे, जातीयता नसली पाहिजे, या पद्धतीनेच असा विचार करून केलं होतं का तुला एक असं वाटत होतं की लोकांना माहिती आहे आंबेडकरांनी संविधान केलंय आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि ते खूप चांगलं आहे, याच्या पलीकडे जाऊन म्हणजे आता तू काय करायचं काय करायचं असं म्हणतेस, त्याच्यामुळे मला एक असं सुचलं की आपल्याकडे संविधान संवादक अशी एक चांगला ग्रुप आहे, म्हणजे ज्याच्यात पुणे जिल्ह्याचे मी अध्यक्ष पण आहे, तर त्याच्यामध्ये वस्ती पातळीवर जाऊन सोप्या भाषेत संविधान म्हणजे काय सांगायचं आणि ते का वाचवायचं, मग गाण्यातून असेल, खेळातून असेल किंवा साध्या बोलण्यातून असेल, काही चित्र असतील, असं ते खूप जोरात करतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला असं वाटलं खरं म्हणजे त्याच्यामध्ये जायला तुला आवडेल का की संविधान वाचवा म्हणजे काय करा आणि संविधान म्हणजे काय, संविधानात काय लिहिलंय. जसं सुभाष वारेंच्या पुस्तकाची आता नववी आवृत्ती निघाली ज्याच्यात छोटं पुस्तक आहे संविधानाविषयी, तर या पद्धतीनेच वाचन करणं खूप गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला काही गोष्टी आपण नुसत्या बोलतो ना आणि काही गोष्टी समजून बोलतो, तर त्याच्यातलं संविधान समजून घेणं आणि ते आपल्या वस्ती पातळीवरती जास्ती पोचणं
हम्म. हम्म.
आता एक विषय झाला होता, एक पुरुष म्हणजे नवरा बायकोच होते, इतकं मारत होता बायकोला, इतकं मारायचा रोज.
हं.
आणि ती यांची मैत्रीण होती सासूबाईंची, की मग एवढं मारत होता.
हां.
मग ते आली की सरू बघ ना ग, तुझी सून आणि तू काम करते वस्ती पातळीवर, काहीतरी कर ना ग, माझा मुलगा खूप मारतोय.
हं. हां. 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 हं.
तर मग मी काय, यांनी काय केलं, एक काम कर म्हणजे गौरीशी बोल.
हां.
मग मी काय केलं, हेल्पलाईनला, आपली संघटनेची हेल्पलाईन आहे तिथं केस टाकली की असे असे मेंबर हे माणूस आहे ना, आपली सभासद नव्हते ते, पण सभासदा व्यतिरिक्त म्हणजे असं पण आहे की मी सभासदांव्यतिरिक्त पण काम केलं करते का, तर वस्ती पातळीवर आपलं कुठंतरी आपला फायदा व्हावा की हेच काम म्हणून नाही, संघटनेपुरतच नाही दुसऱ्यांना पण व्हावा असं म्हणून.
हां. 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 हं. हो हो. काम करते. हां. बरोबर. हां. हं. हो. हां. नाही. हां. बरोबर. हां.
तर मी मग काय केलं, हेल्पलाईनला केस केली की असं असं म्हणे की रात्रीचं दहा आणि अकरा वाजता माणूस खूप येतो आणि बायकोला मारतो, इतका मारतो की तिचा जीव जाईपर्यंत मारतो, एवढा बेकार खालपर्यंत आवाज येत होता.
हं. येतो. हां. हो. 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 हो.
पण आपण मग काय केलं, मी तिथल्या चार पाच म्हणजे सात आठ जणींना गोळा केलं, आपल्याच वस्तीतल्या बायकांना सात आठ जणींना गोळा केला आणि त्यांच्या इथं सगळ्यांना घेऊन गेले की का मारतो.
हं. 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 हं.
तिथल्या बायकांनी दम दिला, ए बाबा का मारतो तिला, नाही का एवढा जीव जाईल.
हं. हां. हं.
तरी पण त्यांनी तेवढं तेवढ्या पुरतं हा हा केलं आणि दुसऱ्या प दुसऱ्या दिवशी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत केलं.
हं. पुन्हा. हं.
मग आपलं मुंडव्यामध्ये ह्याचं कार्यालय काय म्हणतात, ओसी काहीतरीच आहे त्याचं,
हां. हं.
पोलिसांचंच कार्यालय मोठं काहीतरीच म्हणतात त्याला, आता लक्षात नाही येत नाही त्याचं कार्यालय.
हां. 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 बरं. हां.
तर आपल्या हरीशदादा संघटनेचे आले होते तिथं.
हं. हां.
तर त्या हरीशदादांवर तुझा सुद्धा त्यांनी शक केला की तू का आला असं.
हं.
मग आम्ही सगळं गेलो आणि मग त्या हरीशदादांनी सांगितलं त्या बाईला की एक काम करा, तुम्ही डायरेक्ट कंप्लीट करा.
हं. हां. हां. हां.
कंप्लीट केली आणि तिथं मुंडव्यामध्ये मोठं ह्याचं पोलिसांचं महिलांचंच होतं ते, तिथं जावा.
हं. हं. हं.
मग तिथं त्यांना बोलवलं दोघांना, तुमचा डिवोर्स करल म्हणले, नाही तर तुम्ही नीट राहा असे म्हणले.
हां. हां. हं.
मग ते म्हणले की नीट राहतो आम्ही, नाही का आता इथून पुढे डिवोर्स वगैरे नाही.
हं.
त्यांनी तीन हजाराचं राशनचं पीठ दिलं त्यांना आणि आता व्यवस्थित राहा.
हं. हं.
आणि तिला पण
झालं होतं. बरं, मी आता म्हटलं की वस्ती पातळीवरती टपोरी पुरं असतात बघ, नुसती हे करत असतात.
हम्म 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 हम्म
तर मला असं वाटतं काय करू काय करू आता तुला असं जे वाटतंय, तर तिथे तशा पद्धतीनेची तुझी मुलं न होण्यासाठी आत्तापासून लहान मुलांमध्ये वस्ती पातळीतल्या लहान मुलांना बरोबर घेऊन त्यांना गाणी शिकवणं, त्यांचा खेळ घेणं, त्यांना आपण मगाशी बोललो तसं संविधान छोट्या भाषेत सांगणं वगैरे, अशा पद्धतीने तू काम करावंस असं मला वाटतंय.
हम्म.
तर तुला ते